बीडमधील चाकरवाडी या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा यांची कथा पार पडणार आहे आणि अ, ज्या ठिकाणी अन्नछत्र कंटिन्यूमध्ये चालू आहे त्या ठिकाणी माझ्यासोबत बोलण्यासाठी बीडचे माजी आमदार केशवदादा आंधळे आहेत. अ, या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, पहिलीच वेळ आहे अ, या कार्यक्रमाला, आता या चालू कार्यक्रमामध्ये येण्याची असावी. काय हे सगळं पाहून वाटतंय? नियोजन खूप चोख अ, भाविकांच्या वतीने करण्यात आलंय.
आजपासून चाकरवाडी येथे माऊली महाराजांचा दरवर्षीप्रमाणे सप्त्याचा कार्यक्रम होत आहे आणि आज मी सकाळी या ठिकाणी साडेसहा वाजता आलो. माऊली महाराज आणि आईसाहेबाच्या दर्शनाचा मला लाभ मिळाला. अत्यंत सकाळपासूनच या ठिकाणी फार मोठी गर्दी जमलेली आहे आणि उद्या शर्माजीचं या ठिकाणी प्रवचन आहे, त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात राज्यातून जनसागर या ठिकाणी लोटणार आहे. आज या ठिकाणची व्यवस्था हे पाहून मला मनापासून आनंद झाला. तात्याचं बी दर्शन मला सकाळी सकाळी साडेसहा वाजता मिळालं आणि एकंदरीत या ठिकाणची व्यवस्था अत्यंत चोख आहे आणि सर्व स्वयंसेवक मनापासून या ठिकाणी झटत आहेत, काम करीत आहेत. त्याबद्दल मला फार मोठं समाधान वाटलं.
दरवर्षीची या ठिकाणी पुण्यतिथी पार पडत असते, सप्त्याचे कार्यक्रम पार पडत असते, मात्र या वर्षीचं काय वेगळं चित्र तुम्ही बारकाईनं जर लक्ष केलं तर पाहायला?
नाही, यावर्षी शर्माजीचं या ठिकाणी शिवपुराण असल्यामुळं फार मोठ्या प्रमाणात जनसागर या ठिकाणी उठणार आहे आणि कधी जे पाहण्यात आलं नाही तेवढा मोठा या ठिकाणी जनसागर पाहण्यात येणार आहे. पूर्ण राज्यातून नव्हे तर देशातून लोक या ठिकाणी येणार आहेत आणि हे पाहून अगदी मला अगदी समाधान वाटलं.
त्यांच्या पत्नी पण माझ्यासोबत आहेत. ताई, तुम्हाला काय वाटतं हे सगळं चित्र पाहून?
दरवर्षीपेक्षा ज- जास्त आहे आणि ल- सगळे भाविक मनापासून अ, सेवा करत आहेत.
अं, तुम्ही अ, एक अ, जे महाराष्ट्रातून भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी नेमकं काय तुमचं आव्हान किंवा काय सांगणार?
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येणार आहेत. माझं एकच भाविकांना आव्हान असेल, नम्र विनंती असेल की हे अतिशय मोठा कार्यक्रम असल्यामुळं या ठिकाणी शांतता राखावी आणि अन्नदानाचा या ठिकाणी लाभ घ्यावा. अत्यंत मोठ्या प्रमाणात अन्नदानाची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे, त्यामुळं या ठिकाणी मग कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही, अन्नदान कमी पडणार नाही. फक्त शांततेत लोकांनी या लाभ घेणं गरजेचं आहे.
याच्यामध्ये आम्ही रात्री या ठिकाणी होतो. काही अन्नदान नेमकं कोण देतंय काय याची कुठलीही कल्पना नाही, डायरेक्ट या ठिकाणी उतरवलं जात आहे. हे असंच रेग्युलरमध्ये चालतंय का या शिवपुराण महा कथेमध्येच असं अ, कुठले नाव नसताना अन्नदान वगैरे येतं?
नाही, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अशाच प्रकारचं अन्नदान मोठ्या प्रमाणात होतं आहे आणि गुप्त अन्नदान होतं आहे. कुणी इथं या ठिकाणी नाव देत नाही आणि नाव घेतलं जात नाही. आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्नदान होऊ लागलेले, देणगी मोठ्या प्रमाणात गुप्त प्रमाणात येऊ लागलेले. कुणीही नावाची या ठिकाणी अपेक्षा करीत नाहीत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचं आयोजन करण्यात आले आणि सुसज्ज अशी व्यवस्था करण्यात आली. मात्र या कथेच्या कार्यक्रमाच्या अगोदर जर पाहिलं गेलं तर मोठी तयारी आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक उत्सुकता आहे या कार्यक्रमामध्ये कशा कशा पद्धतीमध्ये मदत करता येईल. आणि या दरम्यान केशवजी आंधळे माजी आमदार यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबेडिया, चाकरवाडी, बीड.